हनुमान जयंती. चैत्र पौर्णिमा हा हनुमान जयंतीचा जन्मदिवस, हनुमानाचा जन्मदिवस मानला जातो. याविषयी मतांतरे असून हनुमानाची जन्मतिथी अश्विन वद्य चतुर्दशीच आहे. अश्विन वद्य चतुर्दशी असेही मानले जाते, तर काहींच्या मते चैत्र पौर्णिमा या दिवशी बाल हनुमान सूर्याला धरायला गेला होता, तो हा दिवस मानला जातो. महाराष्ट्रात मात्र या दिवशी हनुमान जयंती साजरी होते. या दिवशी हनुमानाच्या देवळात सूर्योदयाच्या आधीपासूनच कीर्तनाला सुरुवात करतात. सूर्योदयाला कीर्तन संपते व हनुमानाचा जन्मसोहळा साजरा केला जातो. या सोहळ्यानंतर सर्वांना प्रसाद म्हणून सुंठवडा देतात व महाप्रसाद वाटला जातो. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एकमुखान बोला बोला जय जय हनुमान, पवनसुत हनुमान की जय, जय जय बजरंगबली की जय, अंजनी पुत्र हनुमान की जय, बोला बजरंगबली की जय, असेही घरोघरी म्हटले जाते.